Preview.
Nagpur जिल्ह्यातील रामटेक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मेळाव्याचे अध्यक्षस्थानी नवनिर्वाचित प्रमुख आमदार भास्कर जाधव, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बाळाभाऊ राऊत, प्रकाश वाघ, माजी खासदार प्रकाश जाधव, जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले, रामटेक विधानसभा प्रमुख विशालजी बरबटे तसेच मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना, महिला सेना, कामगार सेना पक्षाचे सर्व संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान म्हणून उमेदवार जाहीर झाले आणि दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये फक्त नरेंद्र मोदींचा फोटो पहिल्यांदा बॅनरवर आला. प्रकाशराव, पहिल्यांदा दोन हजार चौदा साली. दोन हजार चौदा पर्यंत मला तरुण मित्रांना सांगितलं पाहिजे की दोन हजार चौदा पर्यंत कधीही नरेंद्र मोदींचा फोटो हा कुठल्याच बॅनरवर नव्हता, ना भाजपाच्या होता ना ना शिवसेनेच्या होता, कोणाच्याच नव्हता. दोन हजार चौदा साली शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं, शिवसेना प्रमुखांच्या सहकार्यामुळं हे देशाचे पंतप्रधान झाले. पहिले मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिला घाव त्यांनी शिवसेनेवर कसा घातला तो लक्षात घ्या. दोन हजार चौदा साली लोकसभेला युती झाली आणि जसं केंद्रामध्ये सरकार आलं तशी दोन हजार चौदाला यांनी शिवसेना बरोबरची युती तोडली. आज नाथाभाऊ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की ती युती मला तोडायला वरून सांगितलं होतं आणि मी सांगितलं तोडली, यांनी युती तोडली. कधी तोडली तुम्हाला माहित आहे? आपलं दैवत शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे दोन हजार बारा साली स्वर्गवासी झाले. दोन हजार बारा साली बाळासाहेब आपल्या केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आलं, वास्तविक बाळासाहेबांच्या सुपुत्राला उद्धव ठाकरेंना या केंद्रातल्या नेतृत्वानं दोन हात पुढे करून ज्या पद्धतीनं लहान बाळाला हाताचा पाळणा करून सांभाळतात त्या पद्धतीनं त्यांनी उद्धव साहेबांना सांभाळायला पाहिजे. तुम्ही सांगायला पाहिजे होतं, उद्धव तुम्ही घाबरू नका, आज बाळासाहेब हयात नसले तरी सुद्धा केंद्रामध्ये आमची सत्ता आली आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही तुम्हाला मोठं केल्याशिवाय राहणार नाही, हे भाजपाने सांगायला पाहिजे होतं. सांगायला पाहिजे होतं का नको होतं? पण त्याच वेळेला यांची नियत खोटी.
शिवरायांचं राज्य आहे. हे आहेत बाळासाहेबांची भूमी. आणि म्हणून मित्रांनो, खऱ्या अर्थानं उठावाचं आक-, आक्रंदन करावं लागेल, उठाव करावं लागेल, चळवळी निर्माण कराव्या लागतील. शिवसेना मुळातच हे नाव आंदोलन, याद राखा आंदोलन. शिवसेना अगरबत्ती छाप शिवसेना लोकांना अ-, अपेक्षित नाही.
लोकांच्या दारादारात जाऊन लोकांना जाऊन सांगावं लागेल की आम्ही उठलो आहात, तुम्हाला उठावं लागेल, तुमचं नेतृत्व आम्ही करतो आहोत. ते महागाईचे विषय असू देत, शेतीचे आत्महत्येचे विषय असू देत, लुटमारीचे विषय असू देत, कायदा सुव्यवस्था विषय असू देत, प्रदूषणाचा विषय असू देत, विषय कुठलाही असू देत, माझी शिवसेना हे घरादारात गावागावात नेतृत्व करताना दिसली पाहिजे. म्हणून साहेबांनी मगाशी काटोलमध्ये मार्गदर्शन केलं की माझा शाखा प्रमुख हा मजबूतीने उभा झाला पाहिजे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.